हा दिस मी तुम्हाला सांगू शकत नाही एवढे कारण का सगळे जण त्रस्त आहेत कोणाचं भलं होतंय अदानी सोडून ह्या देशात कोणाचं भलं होतंय मला सांगा तिकडे अदानी पैसे कमावतो इकडे आपल्याला आपले इलेक्ट्रिसिटी बिल एवढे दुप्पट तिप्पट येत आहे गरीब गरिबांना ते जमा जमत नाहीये पैसे द्यायला पाणी मिळत नाहीये पाण्याचा टॅक्स ज्यांच्याकडे नळ नाही त्यांच्याकडे देतोय अरे एवढी हिम्मत असेल तर घ्या ना महापालिका निवडणुका नका का घेत नाहीये आमच्या सोलापुरात एवढे दिवस प्रशासक नेमलेत सोनवर कोणाचं नियंत्रण नाहीये हे जे वरती होतंय तेच खाली होतंय हे काय इकडचं नाही हे सगळे पन्नास खोकेधारक आहेत ना सत्तेसाठी रात्रंदिवस गुवाहाटीला इथे तिथे काम केलं तेवढच कष्ट आमच्या गोरगरिबांसाठी केले असते तर तुमचं थोडंसं ते लाईट बिल जरी माफ झालं असतं पण यांना फक्त खोके पाहिजेत त्यांना दुसरं काही नको आणि असं जर हे काही लोकशाहीच्या पद्धतीने निवडून आलेलं सरकार नाहीये हे ना तुम्ही मतदान केलं नाही हे फक्त भीतीने आणि पन्नास लालचनी निवडून निवडून पण नाही एकत्र आलेले हे सगळे खोके बोके आहेत आणि म्हणून अशा लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे आज आपण या ठिकाणी निषेध करत आहोत कारण एकशे से, एकशे से सेहेचाळीस खासदारांचं निलंबन झालं आहे याच पद्धतीत आपण एकजुटीने लढलं पाहिजे मला माहिती आहे काही काही लोकांना वाटत की आपण आवाज देऊन काय होणार आहे हा माणूस त्याला जे करायचा ते करणार आहे पण तसं नाही आहे कारण का सामान्य लोक बघतात सामान्य लोकांना पाहिजे सामान्य लोकांना दुसरा पक्ष पाहिजे पण आपण त्यांच्या घरोघरी पोहोचणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून आता आपली लढाई जरी पुनपाशी असली तरी उद्यापासून आपली लढाई घरोघरात जाऊन त्या लोकांना साथ देऊन त्या लोकांना आदर देऊन त्या लोकांच्या सोबत त्यांचा हात धरून उद्या घरोघरा पर्यंत आपली लढाई पोहोचली पाहिजे एवढीच मी आमच्या आपल्या सगळ्या मित्र पक्षांना इंडिया आघाडीला विनंती करते का त्यांना त्यांना गरज आहे सांगायला पाहिजे की या देशाचा नाहीये पण आम्ही तुमच्या सोबत आहोत राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण गोरगरिबांच्या सोबत आहोत ह्यासाठी आपण गावोगावी मोहल्ला झोपडपट्टी तांडा तांडावर आता जायची गरज आहे आणि त्याच पद्धतीत इंडिया आघाडीचं पुढची पूर, वाट चाल असेल एवढंच या ठिकाणी सांगते आपण सगळे आलात आपण सगळे या ठिकाणी आलात आणि मला असं वाटतं एकता मे ही ताकद आहे संघटने मी शक्ती आहे आपण सगळे एक समजून आपण या ठिकाणी आप या बीजेपीच्या विरोधात लढा दिलाच पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगते आणि पत्रकारांना पण विनंती करते पण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दबाव असेल अत्याचार होत चाललाय पुढच्या वेळेस तुम्ही त्या बाजूला जरी असलात तरी तुमचे काही मित्र या बाजूला पण आम्हाला बघायचे एवढीच त्या ठिकाणी विनंती करते कारण का इंडिया आघाडी नेहमी तुमच्यासाठी पण आवाज उचलत असते महिलांसाठी असेल दीन दलित अल्पसंख्याक दिव्यांगांसाठी ज्यांचा आवाजच राहिला नाही आहे म्हणजे आज खासदारांचा आवाज दाबताय उद्या गोरगरिबांचा आवाज दाबायला हे कमी पडतो आणि म्हणून ही धोक्याची घंटा आहे आणि आपण आता जर सावध नाही राहिलो तर हे देश या लोकांच्या हातात जाईल आणि लोकशाही टिकणार नाही आणि म्हणून कठोरपणे मी या गोष्टीचा निषेध करते आणि इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मोदी सरकार हाय हाय मोदी सरकार मोदी सरकार हाए हाए।